मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन लाभानंतर आता सेवानिवृत्तीच्या वयामध्ये दोन वर्षाची होणार वाढ अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. सदर सुधारित पेन्शन योजनेमध्ये जुन्या पेन्शन लाभ लागू करण्यात आलेले आहेत. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांची सर्वात मोठी मागणी जुनी पेन्शनची होती. त्यानंतर दुसरी मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करणे ही होय. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत सकारात्मक आश्वासन दिलेले आहे. याबाबत अधिवेशनामध्ये विधेयक मांडण्यात येणार होते, परंतु काही सदस्यांचा या विधेयकास विधिमंडळामध्ये मांडण्यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री यांना पत्र लिहून विरोध दर्शविल्याने याबाबतचे विधेयक अधिवेशनामध्ये मांडण्यात आलेले नाहीत. पेन्शनच्या मागणीनंतर आता कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत लक्ष केंद्रित. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये सेवानिवृत्तीनंतर पन्नास टक्के पेन्शन मिळवण्यासाठी किमान व कमाल सेवेची अट ठेवण्यात आलेली आहे. पेन्शन प्राप्तीकरिता कर्मचाऱ्यांचे लक्ष आता सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याकडे वेधले आहेत. सध्या राज्यातील गट अ, ब व क संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्ष आहे. जर सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्षे झाल्यास सेवानिवृत्तीनंतर अतिरिक्त पेन्शन लाभ, सेवानिवृत्ती उपदान, रजा रोखीकरण असे आर्थिक लाभ मिळणार आहेत. यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांकडून राज्य शासनास वेळोवेळी पाठपुरावा करण्यात येत आहे. याबाबत राज्य सरकार देखील सकारात्मक असल्याने या संदर्भातील अधिकृत निर्णय आगामी विधानसभा निवडणुकापूर्वीच घेण्यात येईल. कारण आता राज्यातील कर्मचारी जुनी पेन्शन योजनेची मागणी मान्य झाल्याने आता सेवानिवृत्तीचे वय वाढीकडे आपला मोर्चा वळवणार असल्याची माहिती समोर येत आहे. देशामध्ये केंद्रीय कर्मचारी त्याचबरोबर इतर राज्यापैकी पंचवीस राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष असल्याने त्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढीची वाट पाहता अनेक कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत. ही बाब देखील सरकारने विचारात घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.